विश्रांतीनंतर कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. रोजगारासाठी शहराची वाट धरण्यापेक्षा शेतीमध्ये आधुनिक प्रयोग करत समृद्धीचा महामार्ग प्रशस्त करणाऱ्यांमध्ये वर्धा जिल्ह्यातल्या आर्वी तालुक्यातल्या चोरंबा इथले प्रवीण आणि अमोल भोयर या शेतकरी बंधूंचे नाव महत्त्वाचं आहे. त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या कृषी यांत्रिकीकरण योजनेच्या साहाय्यानं आधुनिक शेती करत तरुणांसमोर एक आदर्श निर्माण केला आहे.
ग्रामीण भागातल्या तरुणांना शहराचं प्रचंड आकर्षण असतं, त्यामुळे ते शहरात जातात आणि मिळेल ते काम करू लागतात. याचप्रमाणे वर्ध्यातल्या चोरांबा इथले कृषी पदवीधारक असलेले अमोल भोयर देखील पुण्यात नोकरी करत होते. मात्र आपल्या ज्ञानाचा योग्य उपयोग होत नसल्याची खंत त्यांच्या मनाला होती आणि त्यातूनच त्यांनी परत स्वगावी येत आधुनिक पद्धतीने शेती करण्याचा निर्णय घेतला. सर्वप्रथम कृषी यांत्रिकीकरण योजनेच्या माध्यमातून त्यांनी ट्रॅक्टर घेतले. त्यासोबतच पेरणी यंत्र, रोटावेटर इत्यादी कृषी अवजारं देखील घेतली. अमोल भोयर यांनी ट्रॅक्टरच्या साह्याने हा कचरा शेतातील मातीत मिसळून टाकला. त्यामुळे शेतजमिनीची सुपीकता वाढली आणि उत्पन्नात भर पडली.
ट्रॅक्टर, ट्रॉली हे ते म्हणजे आधुनिक आम्हाला हे भेटल्या पुऱ्या अवजारा, त्याच्यानं आम्ही चांगलं हे झालं प्रोग्रेस समजा. विभागाकडून आम्हाला पोखरामधून स्कीम होती एक, आम्हाला मोटर पंप भेटलं, ड्रीप भेटली, ट्रॅक्टर भेटलं, कांदा चाय भेटली, ट्रॅक्टर भेटलं, अजून पेरणी यंत्र भेटलं. आणि असं प्रत्येक जणाला दो एक दोन एक दोन सर्व जणांना घेतलं, जे जे वाटते ते ते. आणि आमच्या शेतात आम्ही काम करतो आणि आम्हीच नाही असं समजा आज आमच्याला मी माझ्या भरोश्यावर कमसे कम तीस चाळीस बाया जगवतो, चार माणसं एवढ्या जणांना मी आम्ही रोजगार देतो. त्याच्यानंतर असं जर तुम्ही समजा चांगल्या चांगल्या शिकून समजा इथं जर आले, शेती जर केली तर आपलं गावही समृ समृद्धी होते, त्याला आपण रोजगार देऊ शकतो आणि आपणही हे घेऊ शकतो, म्हणजे आपलंही चांगलं होऊ शकते आणि त्याचंही चांगलं होऊ शकते.
शासनाच्या विविध योजना जसं राष्ट्रीय फलोत्पादन अभियान, मल्चिंग पद्धतीने शेती करणं, ठिबक सिंचन पद्धती, प्राण्यांपासून पिकांचं रक्षण करण्यासाठी सौर कुंपण इत्यादी योजनांचा सुद्धा लाभ घेतला. आपल्या शेतामध्ये त्यांनी हळद, काकडी, कारलं, फुलकोबी, टोमॅटो, मिरची, संत्र, कपाशी, तूर, सोयाबीन, चणा अशा पिकांची लागवड केली आहे. शेतातील उत्पादित भाजीपाल्याचे ते वर्धा तसंच अमरावती ह्या इथल्या बाजारपेठेत विक्री करतात. आपल्या शेतीच्या माध्यमातून त्यांनी पस्तीस ते चाळीस शेतमजुरांना रोजगार दिला आहे. शेतीमधून मिळालेल्या नफ्यातून त्यांनी नुकतीच दहा एकर शेती विकत घेतली आहे. आता त्यांची संपूर्ण शेती चाळीस एकर इतकी आहे. शासनाच्या योजनांचा लाभ मिळाल्याने ते शासनाचे आभार मानतात आणि दुसरीकडे इतर तरुणांना आवाहन करतात की शहरात नोकऱ्यांच्या मागे धावण्यापेक्षा आपल्या काळ्या मातीत मेहनत करा.
माझ्या शेतामध्ये ड्रीप वगैरे काहीच नव्हतं. मग मी पोकरा या क्षेत्रातून मला ड्रीप भेट मिळा मिळालं. मी सगळ्या शेतामध्ये ड्रीप घेतलं, त्याच्यामुळे माझा कापसातही उत्पन्न वाढ झाली, भाजीपाल्यातही वाढ झाली, सगळ्याच पिकाला माझ्या म्हणजे चांगलं उत्पन्न भेटू लागलं. जर आपण शेती करून राहिलो तर माझ्या इकडे मजूर राहते कामाला, दहा पंधरा जणांना बाया मजुरांना मी काम देऊ शकतो. दोन तीन माणसं राहतात तर त्यांना पण रोजगार मिळू शकतात. माझं असं म्हणणं आहे की बाकी तरुणांनी शेतीत मेहनत करावी, कारण की शासन मदत करायला तयार आहे. आम्ही फक्त मेहनतीची तयारी ठेवा, शेतीतून आपल्याला चांगलं उत्पन्न मिळू शकते.
सरकारी अधिकाऱ्यांनी सुद्धा शेतकऱ्यांच्या हितासाठी हा नक्कीच समृद्धीचा मार्ग आहे आणि शासनाची भक्कम साथ आहे असा निर्वाळा दिला आहे.
चोरांब्यांच्या दोन्ही बंधूंनी कृषी यांत्रिकरण या योजनेचा लाभ घेऊन ट्रॅक्टर, रोटावेटर या अवजारांचा व महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करून लाभ घेतलेला आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की या दोन्ही बंधूंनी हे अवजार घेतल्यानंतर त्याचा सुयोग्य वापर आपल्या शेतीमध्ये केला, आपली पूर्णतः शेती स्वयंपूर्ण केली. आणि ही शेती स्वयंपूर्ण करत असताना विशेषत्वे करून शेतकरी प्राधान्यानं काय करतात की काडी कचरा हा वगैरे या शेतामधली काढून टाकतात किंवा जाळून टाकतात. ट्रॅक्टर घेतल्यानंतर रोटावेटरच्या माध्यमातून हा सर्व काडी कचऱ्याचा त्यांनी बायोमासमध्ये चांगल्या पद्धतीनं वापर केलेला आहे. आणि त्या बायोमासमुळं यांच्याकडे असणारं भाजीपाला पीक, हळदीचं पीक, नंतर संत्र्याचं पीक हे अत्यंत चांगल्या प्रकारचं आहे. आणि हे सर्व भाजीपाला सर्व जे त्यांचं उत्पादन होतं हे अमरावतीच्या बाजारपेठेमध्ये चांगल्या पद्धतीने विक्री करतात आणि त्यामधून त्यांना चांगला फायदा झाला आहे. वर्धा जिल्ह्यातल्या शेतकरी बंधूंना मी आवाहन करतो, या व्यतिरिक्तही कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्याकडं ज्या ज्या योजना आहेत त्या सर्व आपण ऑनलाईन पद्धतीने राबवत असतो. जास्तीत जास्त योज योजनांचा सर्व शेतकरी बंधूंनी फायदा घ्यावा किंवा लाभ घ्यावा आणि आपली आर्थिक उन्नती साधावी.
शेतकऱ्यांच्या या सर्व समस्यांचा विचार करून शेती क्षेत्रात आधुनिक यंत्रसामुग्रीचा वापर वाढावा, तसंच शेती कार्य जलद गतीने व्हावं आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नात वाढ व्हावी या उद्देशाने राज्य शासनाने राज्यात कृषी यांत्रिकीकरण योजना सुरू करण्याचा घेतलेला निर्णय यशस्वी व्हावा अशीच अपेक्षा शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी उज्ज्वला घोडे, वर्धा.